पाऊस यायला लागला बाबा, बरं झालं पटकन घरी आलो मी. शीतल.
काय हो?
हे धर, गणपतीची आरती करायची ना.
हा, पेढे आणले का?
हा, पेढे.
बरं झालं, आज प्रसादच नव्हता.
पिंकी कुठे आहे?
पिंकी बाहेर गेली ना.
आणि माऊली आज शाळेत गेला का नाही?
माऊली शाळेतच गेला नाही आहो.
का बरं?
मला जायचंच नाही शाळेत. पिंकी गेली वरती.
बरं, आवर, आरतीची तयारी कर.
हा, तेच तिला म्हणलं थोडं झाडून बिडून घे, आपण आरती करू. मामा आले का प्रसाद घेऊन.
हा?
मामा. तिथं वर गणपतीच नाही.
गणपती नाही?
नाही आहे ना.
म्हणजे?
तिथं ते डेकोरेशन, ते टेबल, ते सगळं आहे, पण गणपतीच नाही तिथं.
आपण गणपती बसवला, तो गणपती नाही आहे?
नाही ना.
हं? आज कस काय?
अहो, मी सगळं पाहून आले, पण तिथं गणपतीच नाही.
शीतल. होय, अगं ही पिंकी वर गेली होती.
हा.
ती म्हणती वर गणपतीच नाही.
गणपती नाही?
नाही ना.
मग गणपती कुठे गेला?
काय माहिती.
होय, गणपती आपण विसर्जन करेल नाही, कुठं कोणी नेला गणपती?
तू वर जाय आणि पहिले पाहुणे बरं.
माऊली गेला असेल वरती, काय बाई सांग.
माऊली वर होता का?
नाही नाही, तो काय मला दिसला नाही तिथं.
वर होता का माऊली?
आणि गुड्डी?
दिसला, ती पण नाही दिसली.
नाही आहे?
नाही आहे, कोणीच नाही वर.
पटकन पाय ग वर. हे पहिल्यांदाच गणपती बसवला आपण असं.
हा ना.
माऊली तर नाही ना उचलला?
काय माहिती.
हा, वा, वा, वा. गणपती नाही.
नाही आहे?
नाही ना, विसर्जनाच्या आधी कोणी उचलला?
ती इकडे पाय बरं, माऊली, गुड्डी कोण हा दिसतंय का?
आता तमाशा झाला.
पटकन पाय, माऊलीला हाका मार, कुठे गेलाय तो?
माऊली! ए माऊली!
माऊली!
माऊली! कुठे?
कुठे गेले बाई हे?
काय माहिती बाबा कुठे गेले.
हा.
मामा.
हा.
तुम्हाला माहिती का?
काय?
माऊलीने हौदाजवळ गणपती बुडवला.
काय बोल राहिली तू?
हा.
अय शीतल, इकडे पटकन.
अहो, इकडे, इकडे.
काय ग?
अगं ही पळत आली, ही काय सांगू राहिली ऐक.
हा.
माऊलीने गणपती बुडवला. कुठं? त्या हौदाजवळ.
बाई, मला वाटलंच होतं, त्या दिवशी तो म्हणत होता.
पहिल्यांदाच आपण गणपती बसवलाय.
मी तिकडे गेले होते.
मग त्याला इकडे घेऊन यायचं ना.
लय रडत होता, त्याला म्हणलं चल मी तुला नाव मामाला सांगते, तर लागला रडायला.
चल, त्याचा बेत पहिले पाहू पटकन.
चला बरं.
चल पटकन, पळ लवकर.